सगळ्या मुलांना ऑल the best. <laughs> आता पालकांना पण ऑल the best द्यायची गरज निर्माण झालेली आहे, कारण की पालक देखील तितकेच टेन्शनमध्ये असतात, तितकेच ताणामध्ये असतात का त्यांनी केलेला अभ्यास त्यांच्या पूर्णपणे लक्षात राहिलेला आहे. नमस्कार, आपण सप्तचक्र हिलिंग या माध्यमातून अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. आपण सप्तचक्राचा हिलिंग कोर्स देखील आपण करतो आहे. तर अनेकांनी प्रश्न विचारले की आत्ता दहावी बारावी किंवा इतर मुलांच्या परीक्षा सुरू आहेत, तर परीक्षेला जाताना आईवडिलांनी कशा प्रकारे त्यांना हील करावं, कशा प्रकारे मुलं परीक्षेला गेल्यानंतर आईवडिलांनी त्यांना त्यांच्यासाठी प्रार्थना करावी, त्यांना हील करावं, हा प्रश्न विचारला होता आणि त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर अजूनही काही मुलांच्या परीक्षा झालेल्या आहेत, काही मुलांच्या बाकी आहेत. ज्यांच्या झालेल्या आहेत परीक्षा त्यांना पुढे देखील ह्या हिलिंगचा उपयोग होणार आहेच, किंवा बऱ्याचशा मुलांच्या नेटच्या परीक्षा बाकी आहेत, सी ई टीच्या परीक्षा बाकी आहेत, तर त्या सगळ्यांसाठी देखील याचा उपयोग त्यांना नक्की होणार आहे. तर आपण आज पाहणार आहोत की मुलांनी परीक्षेला गेल्यानंतर आई-वडिलांनी हील कसं करायचं, कशा प्रकारे मुलांचा जो काही अभ्यास त्यांनी केलेला आहे तो त्यांच्या लक्षात राहायला पाहिजे, त्यांच्या मनातून जी काही भीती आहे ती निघून गेली पाहिजे, याविषयी आज आपण मार्गदर्शन करणार आहोत. तर काय करायचं आहे, सर्वात अगोदर तीन वेळेला तुम्हाला हात जे आहेत असे मांडीवर ठेवून तीन वेळेला डीप ब्रीथ करायचा आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तो श्वास तुम्हाला सोडायचा आहे. आपण जे काही आशीर्वाद देतो, जे काही ब्लेसिंग्स देतो, जे काही हील करतो ते हृदयापासून करत असतो, अगदी मनापासून करत असतो. त्यामुळे आपल्याला ही मुद्रा करायची आहे. हे आपले हात हे असं एकमेकांमध्ये अडकवायचे आणि आपला हा जो अंगठा आहे, दोन्ही अंगठे ते एकमेकांना जोडायचे, तर्जनी एकमेकांना जोडायची आहे आणि हात अशा प्रकारे बंद करून घ्यायचे आणि हात असा ठेवायचा आहे. आपले जे अंगठे जे आहेत हे असे सरळ आपल्या छातीवरती आले पाहिजे, छातीच्या मध्यभागी, आणि हे बोट जे आहे हे असं मध्ये आलं पाहिजे. अशा प्रकारे डोळे बंद करायचे आणि आपला मुलगा, आपली मुलगी आत्ता परीक्षेला बसलेली आहे किंवा इंटरव्ह्यूला गेलेली आहे, त्याला ती परीक्षा, तो इंटरव्ह्यू व्यवस्थित जावा म्हणून मनातल्या मनात प्रार्थना करायची आहे. एक चेहऱ्यावर हलकं स्माईल आणायचं आणि असं इमॅजिन करायचं का त्यांनी केलेला अभ्यास त्यांच्या पूर्णपणे लक्षात राहिलेला आहे, त्यांनी केलेला अभ्यास त्यांच्या पूर्णपणे लक्षात राहिलेला आहे.
मनातल्या मनामध्ये ओम म्हणायचं आहे किंवा मोठ्याने देखील म्हणू शकता. ओम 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 ओम. आणि इमॅजिन करायचं आपल्या मुलाने जो काही अभ्यास केलेला आहे तो संपूर्ण त्याला आठवतो आहे. तो पेपरमध्ये व्यवस्थित त्या सगळ्या गोष्टी लिहित आहे. आपली संपूर्ण ऊर्जा ही त्याच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आपले आशीर्वाद, आपले गुड थॉट्स त्याच्यापर्यंत पोहोचलेले आहेत असं इमॅजिन करायचं आहे. जेवढ्या वेळ शक्य आहे तेवढ्या वेळ तुम्ही अशा प्रकारे बसायचं आहे. पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं देखील चालेल. कमीत कमी पाच मिनटं तुम्हाला बसायचं आहे. तुम्हाला जाणवेल का तुम्ही इमॅजिन करून त्याच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे पोहोचवलेल्या आहेत. त्याला खूप फ्रेश वाटतंय, खूप छान वाटतंय असं इमॅजिन करायचं आहे. तुमचे आशीर्वाद त्याच्यापर्यंत पोहोचत आहेत, तुमची एनर्जी, तुमचे चांगले विचार त्याच्यापर्यंत पोहोचत आहेत आणि ते शंभर टक्के पोहोचतातच, कारण की युनिवर्स जे आहे ते इन्फानाईट आहे, ते अनलिमिटेड आहे. म्हणून अगदी परदेशामध्ये राहणाऱ्या व्यक्तीसाठी देखील आपण प्रार्थना करतो. आपला एखादा नातेवाईक परदेशामध्ये असेल त्याला आपण आशीर्वाद देतो, त्याला त्यासाठी आपण प्रार्थना करतो आणि ती प्रार्थना, ते आशीर्वाद त्याच्यापर्यंत नक्की पोहोचतात. आणि ही हिलिंगची ताकद आहे, याला म्हणतात पॉवर ऑफ हिलिंग. आणि मग बघा की हे सगळे तुमचे व्हायब्रेशन्स त्याच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्याला तो अभ्यास चांगला आठवणार आहे आणि त्याला चांगले मार्क्स मिळणार आहे. काही लोकांना ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या थोड्याशा वेगळ्या वाटू शकतात, पण ह्या गोष्टी शंभर टक्के आहेत. मी अनेकांना सांगितलेलं आहे आणि त्यांना त्याचा चांगला फायदा, चांगला लाभ झालेला आहे. त्यामुळे तुम्ही हे नक्की करा आणि याच्या माध्यमातून तुम्ही स्वतः देखील फ्रेश होणार आहात आणि आपल्या मुलाला तुम्ही सगळे तुमच्या मनातल्या शुभ इच्छा सांगणार आहात, त्याला आशीर्वाद देणार आहात. सगळ्या मुलांना ऑल the best. <laughs> आता पालकांना पण ऑल the best द्यायची गरज निर्माण झालेली आहे, कारण की पालक देखील तितकेच टेन्शनमध्ये असतात, तितकेच ताणामध्ये असतात मुलांचा पेपर असल्यानंतर. पण एक सांगतो की असे अनेक टेक्निक्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की त्याच्या माध्यमातून मुला जे काही अभ्यास करणार आहेत तो अभ्यास त्यांचा पूर्णपणे लक्षात राहणार आहे.
जे काही विद्यार्थी आहेत, पालक आहेत आणि विद्यार्थ्यांचा खरंच काही जेन्युइन प्रॉब्लेम असेल की त्यांनी जो अभ्यास केलेला आहे, करत आहेत, तो लक्षात राहत नाही आहे किंवा त्यांना करायचा भरपूर काही आहे पण त्यांना त्यांचं जे काही बुद्धिमत्ता आहे ती साथ देत नाही आहे, यांच्यासाठी आपण अतिशय अल्पदरामध्ये आपण जे काही सेवा आहे ती पुरवतो. स्टडी कोच म्हणून आपण काम करतो. तर व्हॉट्सॲप नंबर मी दिलेला आहे. जर खरंच तुम्हाला असेल करण्याची इच्छा, तुम्हाला म्हणण्यापेक्षा तुमच्या मुलांना, तर नक्की तुम्ही संपर्क करू शकता. आम्ही ठरवतो की हा करणारा आहे किंवा करणारा नाही आहे आणि जी मुलं खरंच जेन्युइनली करणारे आहे त्यांना आम्ही स्टडी कोच नक्की करतो आणि त्याचा दरही अगदी अल्प त्याची फी असते. त्यामुळे तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे आपण सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, मुलांचा अभ्यास घ्या आणि मुलांच्या अभ्यासामुळे किंवा मुलांच्या परीक्षेमुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका एवढंच सांगेल, कारण की सगळं काही छान होणार आहे. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.